श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. दत्त महाराजांची सेवा सगळेच करत आहोत आपण. तर मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा की कोण कोण पारायण करत आहे. आपले जेवढे पण प्रश्न उत्तरं विचारत होते सगळे आज सकाळपासून प्रश्न उत्तरं कमी म्हटलं सगळे पारायणाला बसले वाटतं. तर बऱ्याच म्हणजे मला सगळ्यात मोठी स्वामी सेवा जर असेल किंवा कुठली असू दत्त महाराजांची सेवा असेल किंवा स्वामी सेवा असेल ना, ती कोणती सांगू का तुम्हाला, की नव्याने जे पण सेवेकरी असतात बघा आपले, त्यांना आपण दत्त महाराजांविषयी जो विश्वास असतो ना किंवा स्वामी महाराजांविषयी जो विश्वासाला उतरतात ते बरोबर म्हणजे सेवा करतात आणि त्यांना जर आपण थोडासा मार्ग दाखवत असतो तर ती सगळ्यात मोठी स्वामी सेवा असते असं माझं मत आहे. म्हणूनच मी जे प्रश्नाचे उत्तर बऱ्याच महिलांचे मला आले की ताई कोणी उत्तर देत नाही पण तुम्ही उत्तर दिलं. मी तुम्हाला खोटं वाटेल, ह्या 8 दिवसापासून म्हणजे कंटिन्यू मी सगळ्यांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करत होती. त्याचं रिझन एकच होतं, स्वामींना मी बोलली की महाराज माझ्याकडनं सेवा जेवढी होईल तेवढी करेल मी, माझी माऊली स्वामी, मी तुम्हाला खोटं बोलणार नाही. आज तुम्ही जर स्वामींच्या म्हणजे जसं मी आज आहे, जेवढा विश्वास माझा स्वामींवर आहे किंवा मी ज्या विश्वासाने बसत आहे किंवा ज्या विश्वासाने मी स्वामींसोबत आमचं जे बॉन्डिंग आहे त्या प्रकारेच तुमचंही तयार झालं ना, मग माझी आवश्यकता नाही आहे किंवा मी बाजूला होऊन जाईल असं मला कुठेतरी वाटतं. म्हणजे जे काही नवीन स्वामी सेवेकरी आहेत, कारण बरेच प्रश्न विचारणारे जे कोणी होते ना ते सगळे नवीन सेवेकरी होते असं मला जाणवलं. आणि नियम अटी ह्या त्या गोष्टी ज्या मी बोलल्या तेवढेच फॉलो करा, जास्त घाबरू नका. आणि फक्त तुम्ही जे प्रश्न विचारत होते की त्याच प्रश्नांची मी उत्तरं तुम्हाला देत होती, कारण तुम्ही घाबरू नयेत किंवा त्या मार्गाला बसावं, निशंकपणे बसावं, तुम्ही मनात शंका नका आणू. तर आणि तेवढाच विश्वास कायम व्हायला पाहिजे महाराजांवरती तुमचा. तुम्ही एकदा स्वामी सेवेत बसले ना, तुमचं मला माहिती की तुमच्या पाठीमागे स्वामी असणार आहेत आणि स्वामी तुमचं बघतील, माझा प्रश्नच नाही राहणार, कुठेतरी मी गळून जाईल असं.
पण सांगू का, तीच खरी मोठी स्वामी सेवा असते. आणि आपलं षडरात्री ही होती म्हणून कुलदैवत जे त्यांची सेवा होती, तर त्यामुळे महाराजांची सेवा कुठेतरी थोडी कमी झाली माझ्याकडून. आणि मला माहिती माझी माऊली समजून घेईल, महाराज समजून घेतील, मला तेवढा म्हणजे खात्रीही आहे. आणि त्यांनी जी बुद्धी दिली आहे मला किंवा जे माझ्याकडून बोलून घेतात ते खूप आहे माझ्यासाठी. तर तेच सांगेल, कुठेतरी एकच प्रयत्न होता. तर तुम्हाला सांगणार होती की कोण कोण बसलेलं आहे पारायणमध्ये, तर ते नक्कीच कळवा, कारण आज प्रश्न उत्तरे बिलकुल शांत झालेले आहेत. सकाळपासून फक्त 2च प्रश्न आले, म्हणून मला वाटलं की सगळे बसलेत आता पारायण वाचनासाठी. आणि खूप सुंदर, ज्यांनी कोणी पण बघा म्हणजे पारायण इथे करत तर मठात करत आहेत. एक ताईंचा मेसेज आलेला, तर बोलते ताई जाऊ द्या मग मी घरी नाही चालत तर मठातच बसते. माहिती का, असं गोष्टी जेव्हा घडत असतात ना तर महाराजांना मठात सेवा करून घ्यायची असते तुमच्याकडून. असे पॉझिटिव्ह आपण विचार करत चालायचे त्या गोष्टींमध्ये. तर आपल्यासोबत कधीही आयुष्यात घडत असलं ना, कधीही चांगलं घडतं असं विश्वास ठेवा. मी पारायण चालू नाही केलं तर तुम्हाला तेच सांगणार होती की मी बऱ्याच दिवसापासून बोलली होती तुम्हाला, 2-3 दिवस झाले असतील बायचान्स. जे रेग्युलर माझे व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे की मी बोललेली आहे की माझं चाललंय काहीतरी, चाललंय काहीतरी. तर उद्या आम्ही जाणार आहोत अक्कलकोटला, उद्याचं रिझर्वेशन केलेलं आहे, तर तेच मला सांगायचं होतं. तर आता महाराजांना लाडू वगैरे बनवले, मी थोडेच बनवले, नंतर बघते मी दत्त जयंतीला परत बनवून घेईल, काही वेळ लागत नाही, अर्ध्या तासात होतात. तर लाडू बनवले, नंतर म्हणजे चिवडा, एक मोठा मुलगा घरी राहणार आहे म्हणून थोडा चिवडा वगैरे करून ठेवून दिला आणि सोबत पण नेईल थोडासा, मग ट्रेनमध्ये वगैरे लहान मुलगा सोबत राहील तर. आणि आता थोडं बाहेर जाणार आहे बाजारात, तर तुळजापूरची आई जी आहे ती आमची कुलदैवत आहे, कुलदेवी आहे. तर साडी घ्यायला बाजारात जायचं आहे मला, थोडा वेळ होता म्हणून मला असं वाटलं की तुमच्यासोबत बोलूयात जरा. तर लाडू बनवले महाराजांसाठी आणि जाणार आहे आता, उद्या निघेल मी, त्यामुळे मी पारायण नाही लावलं, म्हणूनच माझं नाही हो नाही हो चालू होतं. जर घरी राहिली असती तर नक्कीच झालं असतं माझंही, पण बघेल करेल मी पुढच्या महिन्यात म्हणा, नाही तर नंतर करते. पण तिथे जाणं, मी तेच सांगेल तुम्हाला की स्वामी सेवा करा. गुरुचरित्राचं पारायण आपण सगळेच करत आहेत सगळे तुम्ही, तर तुम्हाला सांगेल गुरुचरित्राचं पारायण तुम्ही कराल ना तर तेवढ्या गुरूंच्या जवळ जाल, त्याच्यामधून खूप काही शिकायला मिळेल, जे बोध होईल ते व्यवस्थित घ्या. आपला स्वभाव जो असतो ना तो खूप शांत होत असतो. आपण किती सेवा केली ते मोजू नका कधीही. महाराजांच्या जवळ बसून तुम्ही फक्त निस्वार्थ भावनेने कधीही सेवा करा. तुम्ही रडघरानं कराल ना कधीच काही सांगायचं काम नाही, कारण ते सगळं बघत असतात. जेव्हा पण तुम्ही स्वामी मार्गात येतात ना, दत्त महाराजांच्या चरणी बसतात, सगळं माहिती असतं त्यांना, त्यामुळे फक्त आपण सेवा करत राहायचं एवढं सांगेल तुम्हाला. आणि गुरुचरित्राचं पारायण जे असतं ते आपण जर करतो ना, जो कोणीही गुरुचरित्राचं पारायण करत असतं त्याला भाग्य लागत असतं, की भाग्याशिवाय कोणीही करत नाही हे लक्षात घ्या. ज्याच्या नशिबात असतं तोच करतो, नाही तर खूप बऱ्याच लोकांना अडथळे येतात, काहीतरी प्रॉब्लेम येतात आणि तरीही काही समजू नका. कारण कसं सांगू का, वेळ ही महाराजच आणून देत असतात कुठल्याही प्रकारे. नाही पण झालं ना समजून घ्यायचं, आपली वेळ नव्हती, काही मनाला वाटून नका घेऊ द्या. जर अडथळा आलाच पंतरमध्ये पण तुमचा विश्वास राहिला ना काही होत नाही. चूक आणि मी चुकेल हा शब्द मनातून काढा. सगळ्यात आधी तुम्ही पारायणला बसलेत ना आता की मी चुकले का, असं झालं का, तसं फक्त फोकस आपला त्या ग्रंथाकडे, ग्रंथात काय दिलेले ते तुम्ही लक्षात घ्यायचं. आज आपण जो ग्रंथातला अध्याय वाचलेला आहे त्या अध्यायामध्ये काय होतं ते तुम्ही वाचन केल्यानंतर ते आत्मसात करा स्वतः, तुम्हाला शिकायला काय मिळेल त्याच्यातून. आपण गुरुचरित्र पारायण वाचल्यानंतर आपण खूप काही शिकतो, आपला स्वभाव जो असतो खूप शांत होऊन जातो आणि आपल्या सहनशीलता जी बोलतो ना आपण, आपल्या स्वभावामध्ये तयार होत असते. आपल्या जी मागण्याची वृत्ती असते ना आपल्यामध्ये, ती वृत्ती पण खूप कमी प्रमाणात होते. कशाचाच आपल्याला लोभ बोलतो ना, लोभ माया सगळ्यातून बाहेर पडत असतो. जसं जसं आपण पारायण करत जातो गुरुचरित्राचे तसं तसं माणूस तसं शांत होत जातं आणि असा काळ येतो की आपल्याला फक्त गुरुभक्तीतच म्हणजे छान आणि मन रमायला लागतं आपलं. जर आपण आत्मसात करत असो किंवा परत परत आपण पारायण करत असो, गुरुचरित्राच्या पारायणाने जे काही पाप शाप म्हणजे जे काही असतं त्याच्यातून मुक्तता मिळत असते, मन खूप शांत होत असतं. तुमचे पाप पुण्य जे असते त्याचं खूप छान गणित जर जोडायला असतं तर ते गुरुचरित्र आहे. असाध्य गोष्टी आहेत त्या होत नाहीयेत तर त्या साध्य करण्याची जी क्षमता असते ती गुरुचरित्रामध्ये असते. कुठलेही दोष असू द्या, ग्रहदोष असू द्या, कुठलेही दोष असू द्या, आपल्या घरामध्ये असो आपल्यात असो, ते नाश करण्यासाठी गुरुचरित्र हा खूप मोठा ग्रंथ आहे. आपला पाचवा वेद आहे. प्रत्येक ओळ ना ओळ ही अमृतासमान आहे गुरुचरित्राची. म्हणून तुम्हाला सांगेल, तुम्ही पारायणाला बसलायत, खूप तुमचं भाग्य खूप छान आहे, तर नक्कीच पारायण व्यवस्थित करा, घाबरू नका, कुठल्याही मनात शंका आणू नका. फक्त एकच होतं की म्हणजे, आणि मी जो दत्त जयंतीचं आहे की तोपर्यंत तुम्ही व्यवस्थित सगळ्यांची सेवाही होऊन जाईल. एक दोन दिवस मागे पुढे झालं काही घाबरू नका, फक्त सेवेकडे लक्ष द्या. तुम्ही असं नियम ह्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. मी बोलली तुम्हाला तसं तुम्ही बसा एक वेळा महाराजांजवळ आणि महाराजांसोबत बोलायचं.
थोडं का असे ना बोला, तुम्ही बरोबर त्यांच्या जवळ जाल आणि आपल्या म्हणजे जवळचा व्यक्ती म्हणून तुम्ही जेव्हा व्हाल ना, त्यांच्या जवळ एकदम जाल ना, तेव्हा तुम्हाला म्हणजे खरंच वाटेल की आपण खूप बदललेलो आहे. आपल्यातला बदल आपल्याला जाणवायला लागेल कालांतराने. म्हणून तुम्हाला सांगेल की सेवा करत राहा, काही घाबरू नका, निस्वार्थपणे करायचं, मनात शंका किंतु परंतु काही आणू नका आणि नियम अटी जेवढं आहे तेवढंच करा. जास्त म्हणजे त्याच्याविषयी तुम्ही बर्डन आणू नका डोक्यामध्ये की असं का झालं किंवा तसं का झालं, हेच सांगेल. आणि उद्यापासून जर मी समजा प्रश्नाचे उत्तर, कारण मी बाहेर जाणार आहे त्यामुळे, कारण उद्या जर मी जाईल तर मग तिकडे रेंज आहे नाही आहे, काय इश्यू आहे मला सांगता येत नाही तिकडे गेल्यानंतर, आणि तुमच्या प्रश्नांचे उत्तरही तुम्हाला वेळेवर नाही मिळणार, असं म्हणजे मिळाले तर ठीकच आहे, पण नाही मिळालं तर मग प्रॉब्लेम येईल, तेच सांगेल तुम्हाला. आणि दुसरं काही नाही आहे, दिंडोरी प्रणीत ग्रंथ हा महिला वाचू शकतात. बऱ्याच लोकांचा प्रश्न होता की ताई महिला गुरुचरित्र ग्रंथ वाचू शकत नाही, तर हा मग मी बोलली, आधी पण बोलली तुम्हाला की दिंडोरी प्रणीत जो ग्रंथ आहे आपला गुरुमाऊलींनी प्रकाशित केलेला, तो ग्रंथ सगळे महिला वाचू शकतात. जो मोठा ग्रंथ असतो, खूप जुना ग्रंथ आहे, तो नाही वाचू शकत महिला, पण जो दिंडोरी प्रणीत आहे आणि तो दिंडोरी प्रणीत मठांमध्ये अवेलेबल असतात. तुम्ही गुगल असतं, गुगलवर सर्च करा, आपल्या आजूबाजूला कुठे केंद्र किंवा मठ आहे बघायचं, आपल्याला मिळून जाईल. मी तर नक्कीच सांगेल तुम्हाला, प्रामाणिक हेच मत होतं की महाराजांच्या सेवेत तुम्ही बसावं. आणि जे नवीन आहे ते घाबरत होते भरपूर सेवेला, म्हणून त्यांचे डबल डबल प्रश्न येत होते. तर मी ते सांग, घाबरू नका. पहिलं तर म्हणजे आपण हक्काने महाराजांची सेवा करा आणि हक्काने आपली आई आणि वडील समान महाराजांना मानून तुम्ही करा. जसं आपल्या घरातल्या व्यक्तींना कसं आपण हे करतो ना, त्या प्रकारे तुम्ही महाराज आहेत हे समजा आधी, आणि तुम्हाला कोणतीच अडचण येणार नाही. तुम्ही केव्हा महाराजांच्या जवळ जाल तुम्हाला कळणार सुद्धा नाही, हे सांगत. चला मग आजचा विषय हा होता आणि तेच सांगायचं होतं तुम्हाला की मी उद्या जाईल तर प्रश्नाची उत्तरं बाय चान्स कमी म्हणजे मागे पुढे झाले किंवा काही प्रॉब्लेम झाला तर घाबरू नका, काही टेन्शन नका घ्या, आरामात सेवा करा आणि आल्यानंतर परत मग व्हिडिओ आपले रेग्युलरचे जे राहतील ते टाकत राहील. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.